विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आणि आनंदाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. याच्यासाठी या सर्व पदांचा परीक्षाचे या ठिकाणी जे वेळापत्रक आहे प्रसिद्ध झालेले आहे. डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचनापत्र त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. त्यामध्ये म्हटलेले आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मागवण्यात आलेले होते. म्हणजे या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज भरले होते. सदर भरती प्रक्रियेची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा कधी होणार आहे तर बघू शकता नऊ सप्टेंबर नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर म्हणजे आज तारीख किती आहे? आज आहे बारा ऑगस्ट आणि तुमचे या ठिकाणी पेपर आहेत बारा ऑगस्टपर्यंत आहेत, नऊ ऑगस्ट म्हणजे जवळजवळ तुमच्याकडे पंचवीस दिवसाचा कालावधी शिल्लक आहे, म्हणजेच एक महिना जवळजवळ शिल्लक आहे. ऑनलाईन परीक्षांचे वेळापत वेळापत्रक, परीक्षा केंद्र व प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट इत्यादींबाबत सविस्तर माहिती लवकरच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आता या ठिकाणी जवळजवळ सात ते दहा दिवस अगोदर हॉल तिकीट येत असते. नऊ तारखेपासून पेपर सुरू होत आहेत, म्हणजे तुमचे हॉल तिकीट कधी येतील तर तीस ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान तुमचे हॉल तिकीट आलेले बघायला भेटतील. आणि हॉल तिकीट आल्याच्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आमच्याकडून अपडेट दिली जाईल, त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर याबद्दल कोणत्याही प्रकारची जर अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.